नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला अगारो कंपनीचा पोछ्याची माहिती देत आहे. हे पहा, पोछा अगारो कंपनीचा आहे. हे इथे पाणी भरण्यासाठी टोकन आहे, तिथे तिथून पाणी टाकायचं आणि हे असं आपलं आपलं काम करत असते. अंधाराच्या ठिकाणी असा उजेड पडत असतो. समोरच्या साईडला लाईट आहे. अतिशय चांगल्या प्रकारे असं पुसून देत आहे. इथे बटन आहेत दोन, पाहू शकता तुम्ही. हे ऑन ऑफ आहे आणि हे पाण्याचं आहे. हे दाबलं ना खाली पाणी येते, पहा तुम्ही. हे असं पाणी टाकते, सोडते, मग आपण पुसून घेऊ शकता चांगल्या प्रकारे. हे पुसून देते. हे अगदी लहान मुलं, जेंट्स, घरातले कोणीही करू शकते. एकदम हलका आहे आणि एकदम चांगल्या प्रकारे पुसून स्वच्छ करते. पाहू शकता तुम्ही. थोड्या पाण्यामध्ये ही रूम खूप छान प्रकारे पुसून देते. अजिबात पाणी जास्त लागत नाही. पहा किती छान पुसून देत आहे. हाताला पण जास्त तकलीफ होत नाही, व्यवस्थितरित्या आपले आपण चालत असते. हे पहा, हे कसं आपण चालते आपल्या पद्धतीने. आपण जसं फिरवतो तसं हे फिरत राहते. एकदम चांगल्या प्रकारे हे पोछा आहे. मी यूज केलेला आहे, आपणही ट्राय करू शकता.